हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली आणि अतिशय पावन पवित्र अशा भूमीमध्ये हा कार्यक्रम होत असताना आताच कंक साहेबांनी कान्होजी राजांचा जो प्रसंग आपल्याला सांगितला तोच प्रसंग आपल्या समोर या ठिकाणी सादर करणार आहेत प्रचिती प्रशांत देशमुख. खरं तर असं म्हणतात की गवयाचं पोरगं रडायला लागलं तर त्याला देखील सुरात रडावं लागतं. म्हणजे सचिन तेंडुलकरचा मुलगा क्रिकेट खेळायला आला पण तो सचिन तेंडुलकर सारखा खेळू शकला नाही तर तो अपयशी ठरतो. आज प्रशांतजी कार्यक्रमाचे मुख्य वक्ते आहे आणि प्रचिती ही त्यांची कन्या आहे, त्यामुळे प्रचितीच्या भाषणावरूनच प्रशांतजी तुमची ओळख होणार आहे असं मला वाटतं. पण अर्थात प्रचिती दिदी आपल्या सगळ्यांसमोर हा प्रसंग दमदारपणे सादर करेल याची मला खात्री आहे. मी प्रचितीला विनंती करतो तिने हा प्रसंग प्रारंभ करावा.
नाही, हाच तुमच्या हातातला.
नमस्कार, माझे नाव प्रचिती प्रशांत देशमुख. आज मला इथे खूप आनंद होत आहे की मला kanhoji_jedhe यांच्या वाड्याच्या समोर बोलायची संधी मिळाली. मी आज तुम्हाला शिवचरित्रातील याच जागेशी संबंध असलेला kanhoji_jedhe यांचा एक प्रसंग सांगणार आहे. खानाची कडक फरमानं सगळीकडे पसरलेली होती. असंच एक फरमान कारीच्या kanhoji_jedhe यांना जाऊन मिळतं. कान्होजी काका आपल्या 5 पोरांना घेऊन राजगडावर येतात. काका राजांना ते फरमान दाखवतात. राजे बोलतात, किती सुंदर अक्षर आहे. काका बोलतात, राजे तुम्हाला अक्षराचं कौतुक आहे. राजे बोलतात, आपल्या सैन्यातले 2 देशमुख कुठे गेले आहेत माहिती आहे? काकांना खरंच माहिती नसतं. काका बोलतात, नाही. राजे बोलतात, आपल्या सैन्यातले 2 देशमुख खानाच्या तळावर गेलेले आहेत. तुम्हाला जायचं असेल तर तुम्हीही जा, कारण की जीव वाचवणं हा काही गुन्हा नाही. काका बोलतात, हा मराठा गडी आहे, याला जीवाची पर्वा कधीपासून पडायला लागली. जेव्हा हे फरमान आलं तेव्हाच 5 पोरांना म्हणालो, चला ना पिकी पिकी राजगडावर जाऊ आणि राजा जी कामगिरी देतील ती आनंदाने स्वीकारू. राजे बोलतात, काका आम्ही या पोरासोरांनी मांडलेला स्वराज्याचा खेळ, तुम्ही जुनी जाणती माणसं कशाला उगाचच याच्यात पडता. काका बोलतात, बंगळुरातून येताना थोरल्या राजासाहेबांना वचन दिले या, शिवबाची साथ कधी बी सोडणार नाही, बेल रोटीची शपथ घेतली या. आता राजे शेवटचा तीर चालवण्याचं ठरवतात. राजे बोलतात, बघा काका, वतनास धक्का लागेल, वतनास अपाय होईल. आता काकांना काही कळेना, काकांना समजेना की आपली निष्ठा राजांना कशी दाखवावी. तर काकांना तिथे मंचकावर ठेवलेला पाण्याने भरलेला तांब्या दिसतो. काका तो तांब्या हातात घेतात. काका गुडघ्यावर बसतात.
काकांची नजर राजांच्या चरणाकडे असते आणि राजांची नजर काकांकडे असते. काका त्या तांब्यातलं पाणी राजांच्या चरणावर सोडून गरजतात, वतनावर पाणी सोडलं राजे, वतनावर पाणी सोडलं. हा kanhoji_jedhe कुलदैवत नागेश्वराची शपथ घेतो की शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत शिवबाची साथ कधी बी सोडणार नाही. आणि एवढंच नाही, 12 माळवातले बांदल, पासरकर, शिळीमकर, डोहार, माडणे, पायगुडे, निगडे, धुमाळ, ढमाले या सगळ्या देशमुखांना स्वराज्यासाठी एक मुठीने उभं करतो. काका आणि राजे एकमेकांना कडकडून मिठी मारतात. राजांच्या डोळ्यातल्या दोन अश्रूंचे थेंब त्या निष्ठेच्या पाण्याला जाऊन मिळतात. जणू त्या निष्ठेच्या पाण्याला केलेला तो मुजरा असतो, मुजरा. धन्यवाद.